जय जय रघुवीर समर्थ. देव पहावयासी गेलो ते ते देवचे होऊनी ठेलो, असे संत तुकोबारायांनी आपल्या अभंगात म्हटले आहे. आज आपण श्रीमत् दासबोध यामधील दशक सहावा देवशोधन नाम यातील समास पहिला देवशोधन नाम या समासाचे श्रवण करूयात. श्रीराम समर्थ. चित्त सुचित करावे, बोलले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. कोणे एके ग्रामी अथवा देसी, राहणे आहे आपणासी, न भेटता तिथल्या प्रभूसी सौख्य कैसे. म्हणून ज्यास जेथे राहणे तेथे त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणजे होय श्लाघ्यवाणे सर्व काही. प्रभूची भेटी न घेता तेथे कैसी मान्यता, आपले महत्त्व जाता वेळ नाही. म्हणून रायापासून रंक, कोणी एकतरी नायक, त्यास भेटणे हा विवेक, विवेके जाणती. त्यास न भेटता त्याचे नगरी, राहती धरतील वेगारी, तेथे न करता चोरी अंगी लागे. या कारणे जो शहाणा तेने प्रभूसी भेटावे जाना, ऐसा न करिता दैन्यवाना संसार त्याचा. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहून थोर देशाधिपती, देशाधिपतीहुनी थोर नृपती, राष्ट्राचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजांचाही राजा तो चक्रवर्ती. एक नगरपती एक गजपती, एक हयपती एक भूपती, सकळामते चक्रवर्ती थोर राजा. असो ऐसिया समजता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्म्यासही निर्मिता कोण आहे? ब्रह्मा विष्णू आणि हर, त्यासी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. तो देव ठाई पडेना, तरी यमयातना चुकेना, ब्रह्मांड नायक चोजवेना हे बरे नव्हे. जेने संसारी घातले, अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. जो जाणील भगवंत तया नाव बोलिजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी, चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभाव संत साधू. जो जनामध्ये वागे परी जना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. जाणीजे परमात्मा निर्गुण, त्यासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. पोट भराव्या कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्यासी ज्ञान म्हणती परिणेने सार्थक नव्हे. देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, एर अवघेची निरार्थक पोटविद्या. जन्मभरी पोट भरिले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेच व्यर्थ गेले अंतकाळी. येवं पोट भरावयाची विद्या, तयासे म्हणून हे सद्विद्या. सर्वव्यापक वस्तू सध्या पाविजे ज्ञान, ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन. तयापाशी समाधान पुसिले पाहिजे. अज्ञानास भेटिता अज्ञान, तेथे कैसे सापडेल ज्ञान. करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैसे. रोग्यापाशी रोगी गेला, तेथे आरोग्य कैसे त्याला. निर्बळापाशी निर्बळला पाटी कैची. पिशाच्यापाशी पिशाच्य गेले, तेने कोणे सार्थक झाले. उन्मतास उन्मत भेटले, त्यास उमजाऊ कवनू. भिकाऱ्यापाशी पा मागता भिक्षा, दीक्षाहीनापाशी दीक्षा. उजेड पाहता कृष्ण पक्षा पाविजे कैसा. अबद्धापासी गेला अबद्ध, तो कैसा होईल सुबद्ध. बद्धास होत भेटता बद्ध सिद्ध नव्हे. देहापासी गेला देही, तो कैसी न होईल विदेही. म्हणून ज्ञात्या व्यसन नाही ज्ञानमार्ग. या कारणे ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा. सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.